केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यातबंदी उठवल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. कांद्याच्या वाढणाऱ्या भावांचा लाभ शेतकऱ्यांना नक्कीच मिळेल, असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. राज्य सरकारनं कांद्यावरील निर्यातबंदी उठवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले, त्याला केंद्र सरकारनं दिलेल्या प्रतिसादाबद्दल फडणवीस यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. विरोधकांनी यावर राजकारण करण्याचा प्रयत्न केला, मातूर केंद्र सरकार शेतकऱ्यांसह सामान्यांचं देखील हित पाहतं, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं.
केंद्र सरकारने आम्ही जी मागणी वारंवार करत होतो ती मान्य केली आहे आणि कांद्यावरची निर्यात बंदी आता केंद्र सरकारने परत घेतली आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळणार आहे. प्रमाणात कांद्याचे भाव वाढतायत, त्याचा फायदा हा निश्चितपणे शेतकऱ्यांना मिळेल आणि केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की केंद्र सरकारने निर्यात बंदी उचलली.